नमस्कार युट्यूब फॅमिली. घर घेणं ही आयुष्यातील सर्वात मोठी गुंतवणूक असते, पण घराच्या किमतीबरोबरच इतर काही खर्चही असतात. त्यापैकीच एक म्हणजे स्टँप ड्यूटी. चला तर आजच्या या व्हिडिओद्वारे आपण स्टँप ड्यूटी संदर्भात माहिती जाणून घेऊयात. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. स्टँप ड्यूटी म्हणजे मुद्रांक शुल्क. चला तर आपण पाहूयात स्टँप ड्यूटी म्हणजे काय, ती कधी आणि किती भरावी लागते आणि तिचा घराच्या एकूण खर्चावर कसा परिणाम होतो. स्टँप ड्यूटी म्हणजेच मालमत्तेशी संबंधित व्यवहारांवर सरकारकडून आकारला जाणारा कर म्हणजे मुद्रांक शुल्क. जेव्हा तुम्ही कोणतंही घर, फ्लॅट, प्लॉट किंवा व्यावसायिक जागा विकत घेता तेव्हा त्या व्यवहाराला कायदेशीर मान्यता देण्यासाठी हे शुल्क भरावं लागतं. ही रक्कम सरकारच्या महसूल खात्यात जमा होते. प्रत्येक राज्यात स्टँप ड्युटीचा दर वेगळा असतो. महाराष्ट्रात स्टँप ड्युटीचे दर काय आहेत तर मुंबईत सध्या 6% स्टँप ड्यूटी आकारली जाते. नवी मुंबई, ठाणे आणि पुण्यात 7% पर्यंत शुल्क आहे. ग्रामीण भागात तर हा दर किंचित कमी असतो. राज्य सरकार परिस्थितीनुसार हे दर बदलते किंवा वाढवते. स्टँप ड्यूटी कशावर आणि कशी आकारली जाते तर मालमत्तेशी संबंधित काही व्यवहारांवर स्टँप ड्यूटी भरावी लागते, जसे की मालमत्तेची विक्री म्हणजे सेल डीड, हस्तांतरण करार म्हणजे कन्व्हेयन्स डीड, भेट करार गिफ्ट डीड, भाडेपट्टी किंवा भाडे करार म्हणजेच लीज किंवा रेंट अग्रीमेंट, त्यानंतर गहाण ठेव करार म्हणजे मॉर्गेज डीड. स्टँप ड्यूटी मालमत्तेच्या किमतीवर आधारित असते. ही किंमत ठरवताना दोन आकडे बघावे लागतात. पहिली गोष्ट म्हणजे अग्रीमेंट मधील व्यवहाराची किंमत आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकारने जाहीर केलेला रेडी रेकनर दर. या दोन्हीपैकी ज्या रकमेचा दर जास्त आहे त्यावर स्टँप ड्यूटी आकारली जाते. आपण हे उदाहरणाने समजून घेऊयात. समजा तुम्ही घर विकत घेत आहात तर रेडी रेकनर रेट 15 लाख आहे आणि तुमचा अग्रीमेंट रेट 18 लाखाचा आहे. अशा वेळी स्टँप ड्यूटी 18 लाखांवरच भरावी लागते, कारण ती रक्कम जास्त आहे. स्टँप ड्यूटी कशी भरावी तर महाराष्ट्रात मुद्रांक शुल्क भरण्याचे काही प्रमुख मार्ग आहेत, जसे की पहिली गोष्ट म्हणजे ई पेमेंट, की जे ऑनलाईन भरावे लागते. तुम्ही थेट महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी विभागाच्या वेबसाईटवरून ऑनलाईन ड्युटी भरू शकता. बँकेत काउंटरवर भरू शकता. नोंदणीकृत बँक शाखांमध्ये प्रत्यक्ष जाऊन रक्कम भरता येते. त्यानंतर फ्रँकिंगद्वारे बँका किंवा अधिकृत एजंट्स फ्रँकिंग मशीनद्वारे तुमच्या दस्तऐवजांवर मुद्रांकन करतात. त्यानंतर स्टॅम्प पेपर किंवा एडेसिव्ह स्टॅम्प म्हणजे पारंपरिक पद्धतीत अजूनही काही व्यवहार या मार्गाने होतात, पण आता डिजिटल पद्धत अधिक सुरक्षित आहे. स्टँप ड्यूटी भरताना घ्यावयाची काळजी काय आहे तर मालमत्ता खरेदीदार किंवा विक्रेत्यापैकी एका व्यक्तीच्या नावाने स्टॅम्प पेपर घ्या. इतर कोणाचं नाव असल्यास तो वैध धरला जाणार नाही. जर मुद्रांक शुल्क उशिरा भरलं तर दरमहा 2% दंड आकारला जातो. दंडाची रक्कम दस्तऐवजावर सही झाल्याच्या तारखेपासून धरली जाते. स्टँप ड्यूटी आणि दंड न भरल्यास सरकार त्याला महसूल थकबाकी मानून वसुलीची कारवाई करते.
महिलांसाठी काही खास सवलत आहे, जसे की महाराष्ट्र सरकारने महिलांना घर खरेदीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी स्टँप ड्युटीमध्ये विशेष सवलत दिली आहे. जर मालमत्ता महिलेच्या नावावर नोंदवली असेल तर तिला 1% सवलत मिळते. शिंदे फडणवीस सरकारने 2023-24च्या अर्थसंकल्पातही ही तरतूद कायम ठेवली आहे. नोंदणी आणि इतर शुल्क काय? तर मुद्रांक शुल्क भरल्यानंतर मालमत्तेची नोंदणी, जसे की रजिस्ट्रेशन, 4 महिन्याच्या आत करावी लागते. नोंदणीशिवाय मालमत्तेचा व्यवहार कायदेशीर मानला जात नाही. नोंदणी शुल्क ही शहरानुसार बदलतात आणि सामान्यतः मालमत्तेच्या किमतीच्या 1%च्या आसपास असतं. सर्व तपशीलवार माहिती, दरपत्रक आणि ऑनलाईन पेमेंटसाठी तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता, http://igrmaharashtra.gov.in वर.